नेत्याच्या कार्यकर्त्याची गुन्हेगार म्हणून ओळख, राजकीय संरक्षण असलेल्या बलात्कारी गुन्हेगाराची सत्यता. बड्या नेत्याच्या कार्यकर्त्याने केला गंभीर गुन्हा, नेत्याच्या कार्यकर्त्याचे खोटे रूप. पुण्यातील स्वारगेट एसटी आगारात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर मंगळवारी पहाटे अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दत्तात्रय गाडे या सराईत गुन्हेगाराने फलटणला आपल्या गावी जाण्यासाठी निघालेल्या या तरुणीला आपल्या जाळ्यात ओढून तिला शिवशाही बसमध्ये नेले होते आणि तिच्यावर बलात्कार केला होता. दत्तात्रय गाडे याने या तरुणीवर एकदा नव्हे तर दोन वेळा बलात्कार केल्याची धक्कादायक बाब तरुणीच्या वैद्यकीय तपासातून समोर आली आहे. नराधम दत्तात्रय गाडे याचा स्वारगेट डेपोत नेहमी वावर असायचा अशी माहिती समोर आली आहे. इन शर्ट, शूज, मास्क अशा वेशात तो या ठिकाणी यायचा. अनेकांना तो आपण पोलीस असल्याचे भासवायचा. पोलीस असल्याचे सांगून दत्तात्रय गाडे याने अनेक मुलींना यापूर्वी आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. याशिवाय तो एका प्रमुख पक्षाच्या लोकप्रतिनिधीचा कार्यकर्ता असल्याचीही माहिती समोर आली आहे. दत्तात्रय गाडे याचा राजकीय व्यक्ती आणि पोलिसांशी संपर्क असायचा. त्यामुळेच दत्तात्रय गाडे याच्या स्वारगेट डेपोसारख्या मध्यवर्ती ठिकाणी तरुणीवर बलात्कार करण्याची हिंमत आली असावी अशी चर्चा सुरू आहे. दैनिक महाराष्ट्र टाइम्सच्या वृत्तानुसार नराधम दत्तात्रय गाडे हा पीएमपी बस आणि एसटी स्थानकांवर कायम रेंगळत असायचा. येथील तरुण मुलींना तो कायम पोलीस असल्याचे सांगायचा. मात्र प्रत्यक्षात दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार होता. त्याच्यावर साखळी चोरीसारखे गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. त्यासाठी तो तुरुंगातही जाऊन आला आहे. दत्तात्रय गाडे याचा ट्रॅक रेकॉर्ड आणि त्याने केलेले कृत्य पाहता त्याने यापूर्वी आणखी कोणत्या मुलीसोबत असे कृत्य केले आहे का याचा शोध घेतला जात आहे. दत्तात्रय गाडे हा पुण्यातील काही राजकीय व्यक्ती आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. त्यामुळे संबंधित राजकीय व्यक्ती आणि पोलीस कर्मचाऱ्यांकडून दत्तात्रय गाडेविषयी माहिती काढली जात आहे. पोलिसांनी दत्तात्रय गाडे याच्या भावाचीही पोलीस चौकशी केली होती. मंगळवारी पहाटे दत्तात्रय गाडे याने पीडित तरुणीला एसटी आगारात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केला. घटनेच्या दिवशी गाडे रात्री दीड दोन वाजल्यापासून एसटी स्टँडच्या परिसरात फिरत होता. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर ही माहिती समोर आली आहे. दत्तात्रय गाडे याला शोधण्यासाठी पुणे पोलिसांनी एकूण आठ पथके कामाला लावली आहेत. दत्तात्रय गाडे हा पुण्यालगत असलेल्या शेतांमध्ये लपला असावा असा संशय पोलिसांना आहे. त्यामुळे पोलिसांकडून डॉग स्क्वॉडची मदत घेऊन तपास केला जात आहे.